नमस्कार, Mahendra Ghadshi चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण Mahendra Ghadshi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय एम म्हणजे 3D किंवा 5D या माध्यमाच्या प्रतिमा आहेत आपल्याकडे, ज्या तुम्ही रिटर्न गिफ्टसाठी किंवा अनेक राजकीय सामाजिक लेवलला आपण सत्कार म्हणा, अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपण गिफ्ट करत असतो. तर रिटर्न गिफ्ट म्हणून किंवा तुम्हाला समोरच्या व्यक्तीला आनंद होईल अशा मी तुम्हाला एक प्रतिमा दाखवतो. त्या महाराजांच्या प्रतिमा आहेत, काही आपण 7 घोड्यांच्या प्रतिमा आहेत. त्याचं वैशिष्ट्य आहे की तुम्हाला एका वेळेस ऑर्डर करा तर मी तुम्हाला सांगेनच, पण प्रथम मी तुम्हाला महाराजांची प्रतिमा दाखवतो. अशा प्रतिमा आपल्याकडे मिळतील तुम्हाला. ही महाराजांची राज्याभिषेक प्रतिमा आहे. आता हे बघा, ही महाराजांची प्रतिमा आहे. ऍक्च्युली 5D माध्यम आहे हिचं, पण 3Dच्या माध्यमातून आपण विकत असतो. हे असे प्रतिमा आहेत. हे तुम्हाला कोणाला रिटर्न करण्यासाठी आपण देऊ शकता. त्याच्यानंतर मी महाराजांची तुम्हाला दुसरी एक प्रतिमा दाखवतो. ही एक प्रतिमा आहे महाराजांची, खूप सुंदर प्रतिमा आहे. तुम्ही मला व्हिडिओ बघून कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्यक्ष जाऊन पाहिला तर तुम्हाला मिळेल की ही प्रतिमा नेमकी कशा उद्देशाने बनवलेली आहे. सुंदर अशी प्रतिमा आहे बघा. अशा तुम्हाला प्रतिमा मिळतील. त्यानंतर तुम्हाला मी 7 घोड्यांची वैशिष्ट्य काय तुम्हाला मला कॉन्टॅक्ट केल्यानंतर दाखवेन, सांगेन तुम्हाला. ही 7 घोड्यांची प्रतिमा आहे. हे तुम्ही प्रत्यक्षात पाहिलेत ना प्रतिमा का लगेच तुम्हाला माहिती पडेल की प्रतिमा किती सुंदर आणि छान आहे प्रतिमा. त्यानंतर गणपती सॉरी, अशा सुंदर प्रतिमा आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिल्याच्या नंतर मला संपर्क करून बोलू शकता. हे कृष्णा सॉरी, याची साईज आणि प्राइस मी तुम्हाला संपर्क केल्यानंतर सांगेनच. त्यानंतर परत गणपती स्वारींची प्रतिमा आहे. अशा सुंदर सुंदर प्रतिमा तुम्हाला रिटर्न गिफ्ट करण्यासाठी आपल्याकडे मिळतील. माझा संपर्क नंबर आहे 8097769066. पण महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या Mahendra Ghadshi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मला संपर्क करा.